नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये आपलं संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आपल्या पुढे नुरझाॅ आंबा चं झाड दिसत आहेत, आपण बघू शकता त्याची कलमं. हे क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर उपलब्ध आहे, ज्या फळाचं वजन मिनिमम तीन साडेतीन ते पाच किलोपर्यंत येत आहेत. हा असा नुरझाॅ आंबा आपण बघू शकता. आणि हा नुरझाॅ आंब्याची एक खासियत आहे की जे नवाब राजे होते त्या आंब्याची मोठी मागणी त्या राजांकडे होती. आणि दुसरे याचा आंब्याचं वजन जे पाच किलो आहेत, सोबतच याला एक पिकल्यानंतर एक इसेन्स म्हणजे स्मेल आहे, सुवास सुगंध आहेत.